भारतीय संस्कृतीशी काही देणंघेणं नसलेल्या, पारतंत्र्य आणि क्रूरतेची निशाणी असलेल्या मुघल आणि ब्रिटिशांच्या अवशेषांचे आपण गेली पंच्याहत्तर वर्ष ऐतिहासिक या गोंडस नावाखाली जतन करत आलो आहोत. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणच्या संरक्षणाखाली तीन हजार सहाशे एक्क्याण्णव स्मारके आहेत. परंतु यापैकी पंचवीस टक्के स्मारकांना कोणतेही राष्ट्रीय किंवा सांस्कृतिक महत्त्व नसल्याची धक्कादायक माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेच्या सभागृहात निदर्शनास आणून दिली. भारतीय वारशांचे अधिक प्रमाणात जतन करण्यासाठी ब्रिटिश आणि मुघल प्रतीकांपासून देशाला मुक्त करावे तसेच क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर नष्ट करण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत लावून धरली. काल स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा बालदिन होता. काल स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस होता. ज्या क्रूरकर्म्याने छत्रपती संभाजी महाराज यांना धर्मांतर करण्यासाठी अतोनात छळले, हजारो हिंदू धर्मियांची मंदिरे तोडली, धर्मांतरासाठी शिखांचे नववे धर्मगुरू तेजबहादूर सिंग यांना चांदनी चौक येथे मारले, दहावे धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांच्या दोन्ही मुलांना चार भिंती आड मारले, अशा औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातील संभाजीनगर येथील खुलताबाद येथे आहे. त्या कबरीचं संरक्षण एएसआय करत असून ही बाब संतापजनक आणि लज्जास्पद असल्याचं खासदार म्हस्के यांनी म्हटलं.
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस आयच्या अंतर्गत संरक्षणार्थ तीन हजार सहाशे एक्क्याण्णव स्मारके आहेत. त्यातील पंचवीस टक्के मुघल आणि ब्रिटिश यांची अशी स्मारके आहेत की त्यांनी भारतीय स्वातंत्र्यावर घाला घातला, ज्यांचा भारतीय सभ्यता आणि संस्कृतीचा काहीही संबंध नाही. काल छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान दिवस होता. त्यांना धर्मांतरासाठी ज्या औरंगजेबाने त्यांची क्रूर हत्या केली, हिंदूंची हजारो मंदिरं तोडली, हजारो मंदिरं लुटली, शिखांचे नववे धर्मगुरू, दहावे धर्मगुरू यांची सुद्धा हत्या केली, अशा औरंगजेबाची समाधी महाराष्ट्रामध्ये खुलताबाद या ठिकाणी आहे. अशा ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यावरती घाला घातला, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्यवीरांना त्रास दिला, ज्यांनी भारताला गुलामगिरीत नेण्याकरता प्रयत्न केला, अशा लोकांची स्मारके नष्ट केली पाहिजेत. क्या ये उचित है कि जिन्होंने भारत को गुलाम बनाया, हमारे वीर स्वतंत्र सेनानियों को दमन किया, उनकी यादों को हम आ, अपना विरासत मानकर संरक्षित करें, ये हमारे स्वाभिमान और
वाय सी गोदम. ఈరోజు.